टाकायला पाहिजे पाणी पिते. श्री स्वामी समर्थ. शुभ सायंकाळ. जुले. श्री स्वामी समर्थ. या पटपट लाईव्हला पाच दहा मिनिटाचे. श्री स्वामी समर्थ. हॅलो अश्विनीताई.
रुपेश भाऊ.
नमस्कार रुपेश भाऊ.
लाईक केलं, धन्यवाद.
धन्यवाद लाईक केल्याबद्दल. श्री स्वामी समर्थ. झाला का चहा? सर्वांना धुलिवंदनच्या हार्दिक शुभेच्छा. झाला का चहा? लाईक डन हो दिसलं, लाईक डन केलं, धन्यवाद. धन्यवाद भाऊ. नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ सर्वांना. झाला का रुपेश भाऊ चहा झाला का?
हरियाणी हरियाणी हरियाणी.
हरे हरियाणी आपका?
आप कहाँ से है?
मैं कर्नाटक से कर्नाटक से बात कर रही हूँ. कर्नाटक से बात कर रही हूँ. ऐसा हमारा गांव पुणे है.
Good evening.
Good evening.
तुमचा आवाज भारी आहे. तुमचा आवाज छान आहे.
धन्यवाद. नमस्कार सर्वांना, शुभ सायंकाळ. धुलिवंदनच्या हार्दिक शुभेच्छा सर्वांना. नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. हाय अश्विनी, हाय.
बाळासाहेब भाऊ.
बाळासाहेब भाऊ हाय. शुभ सायंकाळ. झाला का सर्वांचा चहा? सर्वांचा चहा झाला का? काय चाललं? कलर वगैरे खेळले की नाही सर्वजण?
विष्णू भाऊ हाय.
विष्णुभाई हाय. नमस्कार सर्वांना. श्री स्वामी समर्थ. शुभ सायंकाळ.
कर्नाटकला असून मराठी येतं का म्हणतात. आम्ही मराठीच आहे.
हो, मी आम्ही मराठीचे, पुण्याचे आहोत आम्ही. आम्ही पुणेकर आहोत. कर्नाटकला मिस्टर जॉब करतात, त्यासाठी आम्ही इकडे कर्नाटकला मिस्टर जॉबसाठी इकडे. हॅप्पी होली. धन्यवाद तुम्हालाही, तुम्हाला हॅपी होली. धुलिवंदनच्या हार्दिक शुभेच्छा. कर्नाटकमध्ये कुठे राहतात? मँगलोरला, कर्नाटकला मँगलोरला राहतो आम्ही. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तुमचं गाव तसं जुन्नर आहे. शुभ सायंकाळ सर्वांना.
तुम्हाला पण म्हणतात.
तुम्हाला पण हो, धन्यवाद धन्यवाद.
तू काय करते शशांक भाऊ?
आम्ही आम्ही काहीच नाही, आता सध्या लाईव्ह वर बोलते तुमच्याशी. सजन भाऊ, मी तुमच्याशी लाईव्ह वर बोलते. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. काम
शाबाज शाबाज भाऊ म्हणतात तुम्ही कसे आहात?
आम्ही मस्त आहोत. तुम्ही कसे आहात? कसे आहात?
लक्ष्मण भाऊ हाय.
हाय लक्ष्मण भाऊ, शुभ सायंकाळ.
बाळासाहेब विचारतात आर्मीत आहे का तुझे मिस्टर? नाही नाही, मी मँगलोर मँगलोर कर्नाटक एअरपोर्टला आहे.
नाही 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 एअरपोर्टला, एअरपोर्ट एअरपोर्टला आहे. एअरपोर्टला जॉब करतात ते. एअरपोर्टला जॉब करतात. हॅपी होली तुम्हालाही हॅपी होली.
कारभारी गोंडे हॅप्पी होली.
हॅपी होली. धुलिवंदनच्या सर्वांना लाख लाख शुभेच्छा. शुभ सायंकाळ. सर्वांचा चहा झाला का?
भरपूर लोक नवीन आहेत. लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब.
लाईक करा, शेअर करा. Ashwini Somoshi या चॅनलवर जाऊन नक्की बघा. कॉमेडी व्हिडिओ असतात आमचे. व्हिडिओ कसे वाटतात तेही कमेंटमध्ये सांगा. नमस्कार.
शिवा भाऊ नमस्कार.
नमस्कार शोभू.
जय शिवराय.
जय शिवराय, जय महाराष्ट्र.
कारभारी भाऊ म्हणतात कौन से गाव से है तुम?
हम अभी मैं
हम लोग अभी फिलहाल कर्नाटक से है, मैंगलोर से, लेकिन हम लोग का महाराष्ट्र से हम लोग, पुणे जिला है, जुन्नर तालुका है हम लोग का.
से गाव पुन्हा. श्री स्वामी समर्थ.
अनिल भाऊ म्हणतात श्री स्वामी समर्थ.
अनिल भाऊ, श्री स्वामी समर्थ. नवीन लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Ashwini Somoshi या चॅनलवर कॉमेडी व्हिडिओ असतात आमचे. हा, हाय हाय दादा, अरुण दादा हाय.
अरुण भाऊ हाय ताई.
झालं का सर्वांचा चहा? सर्वांचा चहा झाला का? हो.
ओके सर. कारभारी गोंडे, ओके सर, धन्यवाद. सर्वांना लाईव्ह आल्याबद्दल धन्यवाद.
आल्याबद्दल धन्यवाद. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Ashwini Somoshi या चॅनलला वर जाऊन नक्की बघा, कॉमेडी व्हिडिओ असतात आमचे. आणि
वेलेकर बाबू, वेलेकर बाबू, कमेंट्स ठीक से करो, कमेंट्स अच्छा करो. थांब जरा, बोलू नको. कमेंट ठीक से करो. अनिल भाऊ, ताई होळीच्या हार्दिक शुभेच्छा.
तुम्हाला ही धुलिवंदनच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
जीवन भाऊ हाय.
हाय जीवन भाऊ, नमस्कार. नवीन आहात का? कुठून आहात? आणि कॉमेंट चांगल्या चांगल्या करा. तुमच्या संग आम्ही चांगलं बोलतोय तर चांगलेच कॉमेंट्स करा.
वेलेकर भाऊ, श्री स्वामी समर्थ, जय शिवराय. कमेंट्स अच्छा सा करो, गंदा कमेंट्स मत करो. कारभारी भाऊ म्हणतात, बहुत आगे जाएंगे तुम दोनों, यह मेरे भगवान के चरणों की प्रार्थना है. कारभारी भाऊ धन्यवाद, धन्यवाद, मन से धन्यवाद. ऐसा ही सपोर्ट करो.
करो चैनल को नए आएंगे तो
Ashwini Somoshi कॉमेडी चैनल है और ऐसे ही ऐसे सोच के आदमी लोग की जरूरत है हमको.
नए हो गए तो लाइक करो, शेयर करो, चैनल को सब्सक्राइब करो. कॉमेडी चैनल है हमारा, Ashwini Somoshi नाम है हमारा चैनल का.
नमस्कार सर्वांना. चॅनलला नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करा.
सदाशिव भाऊ नमस्कार. मैं पंडित जी हूँ. नमस्ते पंडित जी.
पंडित जी.
चॅनलवरती नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ सर्वांना शुभ सायंकाळ.
श्री स्वामी समर्थ.
धुलिवंदनच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. धुलिवंदन रंग खेळून झाला का सर्वांचा? आम्ही नाही, आम्ही मिस केलंय, आम्ही काहीच नाही खेळलो इकडे, म्हणजे खेळतच नाही कर्नाटकला. कर्नाटकला म्हणजे होळी वगैरे काहीच नाही केले जात. धुलिवंदन कलर वगैरे काहीच खेळले नाही जात. सर्वांनी खेळत का कलर खेळत का सर्वजण? श्री स्वामी समर्थ सर्वांना. नवीन आले त्यांना सर्वांना श्री स्वामी समर्थ. धुलिवंदनच्या लाख लाख शुभेच्छा. असाच सपोर्ट करत राहा.
आराध्या परी आवाज कमी कर. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा.
मित्रांनो, चॅनलला नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
धुलिवंदनच्या सर्वांना लाख लाख शुभेच्छा. असंच सपोर्ट करत राहा. आमचं कॉमेडी चॅनल आहे Ashwini Somoshi म्हणून, नक्कीच बघा. व्हिडिओ कसे वाटतात ते कमेंट्स मध्ये सांगा. ठीक आहे.
नमस्कार सर्वांना मित्रांनो, शुभ सायंकाळ.
श्री स्वामी समर्थ.
चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. झाला का सर्वांचा चहा? चहा झाला का सर्वांचा? आज धुलिवंदनच काय स्पेशल आहे? आमच्या दारासमोरचं झाड वगैरे, सुपारीचे झाड आहे, पेरूचे झाड आहे. कमेंट्स करा. चहा झाला का सर्वांचा? काय स्पेशल आहे आज? Chicken, mutton. सर्वांना धुलिवंदनच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. असंच सपोर्ट करत राहा एका महाराष्ट्रीयन मराठी जोडीला. श्री स्वामी समर्थ सर्वांना. कमेंट्स करा,
श्री स्वामी समर्थ, जय शिवराय सर्वांना. चॅनलला नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करा. नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करा. Ashwini Somoshi कॉमेडी चॅनल आहे. कॉमेडी व्हिडिओ असतात आमचे, नक्की जाऊन बघा. कसे वाटतात नक्की सांगा कमेंट्स मध्ये.
झाला का सर्वांचा चहा? चहा झाला का सर्वांचा? कमेंट्स करा. नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
झाडू
हम्म.
मी हे दाखवतो,
हे बघते.
हे घेऊन जा ना. नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ, जय शिवराय. चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. कसं वाटतंय वातावरण? जुली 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 जुली, चल चल इकडे कम. नमस्कार मित्रांनो, चला तर मग चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. होय.
म्हटलं हे केलं, चार्जिंग, मोबाईल चार्जिंग लावला, बटन बंदच ठेवलं.